लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दाम्पत्याला मूल होण्याचे औषध देतो असं सांगून दागिने लंपास, एकास अटक, पाच लाखाचा मुद्देमाल जप्त. मिरज तालुक्यातील एरंडोली येथील दाम्पत्याला मूल होण्याचे औषध देतो असं सांगून त्यांच्याकडील दागिने लंपास करणाऱ्या इंदापूर येथील एकाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून कारसह दागिने असा पाच लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नागेश राजू निकम वय छत्तीस असं अटक केलेल्याचं नाव आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी संशयित एरंडोली येथे दाम्पत्याच्या घरी गेला होता. तुम्हाला मूल होण्यासाठी औषध देतो असं सांगून महिलेला देव्हाऱ्यात बसण्यास सांगितलं. तसेच अंगावरील सर्व दागिने काढून कपाटावर ठेवण्यासाठी सांगून ते दागिने एका हंड्यात ठेवले. वीस मिनिट कोणाशी काही नाही बोलता तेथेच बसण्यास सांगितलं. काही वेळाने दाम्पत्य बाहेर आल्यावर ती व्यक्ती दागिने घेऊन पळून गेल्याचं लक्षात आलं. नंतर त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यातील चोरट्याला पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केलं होतं. पथकातील सागर लवटे यांना ही चोरी नागेश निकम यांनी केली असून तो कारमधून एम एच बारा पी एच सत्याऐंशी पंच्याण्णव माधवनगर परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून त्याला कारसह ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याला अटक करून कारसह दागिने जप्त करण्यात आले आहेत. त्याला मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सागर लवटे, नागेश खरात, सागर टिंगरे, संदीप नलावडे, अमीर शाह फकीर, सतीश माने, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, उदयसिंह माळी, अभिजित पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली. MAHANKARYA NEWSसाठी आदिमानी, मिरज.